हाय एव्हरीवन, आज आमच्या घरी आमचे दादा आले, वहिनी आल्या आणि त्याची पोरगी भक्ती पण आली. आज आमच्यासाठी दादानं, वहिनीनं, भक्तीनं गिफ्ट आणलं. तुम्हाला गिफ्ट पण दाखवतो काय काय आणलं काय काय नाही, दिसतेच तुम्हाला आमच्या व्हिडिओतनी. आज दादा पण भेटले, वहिनी पण भेटले आणि वहिनीच्या जागेवर एक मैत्रीण पण भेटली आणि आमच्या पोरगीसारखी एक भाशी पण भेटली भक्ती म्हणून. आम्हाला एवढा आनंद झाला, लयच आनंद झाला आमच्या घरी आले पाहुणे तर. लेकरासाठी एवढे सारे गिफ्ट आणले, लेकरं तर एवढे खुश झाले की लयच खुश झाले. वहिनी काढून दाखवतात गिफ्ट त्याले, किती मस्त लिवलं त्यानं लेकराच्यासाठी. माझ्यासाठी पण पर्स आणली. वहिनीचा स्वभाव एवढा चांगला आहे की लयच चांगला स्वभाव आहे वहिनीचा. हे पहा, माझ्यासाठी मस्त बॅग आणली, लेकरासाठी पण आणली.
बॅटरी लागतो का?
हे घ्या ताई तुम्हाला.
कानातले आणले का?
हे घेऊन दिली का?
अरे मग यात्रेत घेतले नाही मला, चिक्कट आहे ते.
कानातले घेतलेले एवढे आठवण ठेवले का? आहे की नाही बघतो माझ्या पप्पीच नाही लगेच मग बघ आल्याबरोबर वहिनीनं आणि दादाने हे गिफ्ट आणलं आमच्यासाठी. आता पाहू याच्यात काय आहे तर. काढ रे बाबू, काय आहे त्यात त्यासाठी काय आणलं मामानं पाय
खोल.
बापरे, पर्स आणली, पर्स. असं आहे रे. किती मस्त पर्स आवडली बरं मला वहिनी.
आवडली ना?
हाव ते नाही म्हणून हे पा कानातले. हा. रत्न पारखी परिवाराकडून पुढील वाटचालीसाठी सौ संजीवनी संदीप शिरसाट, नाती आपुलकीचे.
चाकूचा कलर.
Thank you.
बंदूक, सायकल आहे, गाडी,
आम्ही जत्रेत एका एका बंदुकीतच भागवलं, 50-50 रुपयाची बंदूक.
हँड पर्स कोणाला पाहिजे?
मामानं पाय केवढी मोठी आणली.
मले.
बेटा, लेडीज पर्स मम्मीसाठीच काम आहे. मम्मी फिरायला जाणार आहे ना?
देते का सायकल?
बापरे, कार,
सायकल ना
घर
ट्रक, गाड्या.
गाडीवर चाललं
बांधण्यासाठी रेती आणायला लागणार ना.
दीदीचं नावही लिहिलं का?
हे ते असं मस्त.
आम्हाला काही येईन बापा एवढं. बापा रे मा पोरायचा तर हर्ष नाही समोर राहिला, काहीच नाही, निरा निरा पाहूनच राहिले. याच्यात दाखवा ना काय आणलं पाहिजे.
माझे दोन, त्याचे दोन.
बापरे, साडी काय आणली वहिनी? तुम्ही आले तेवढंच तर आमच्यासाठी लय झालं. लेकराला आणलं.
पागल. चिमणीचं घर बांधतो ना तो. ती गाडी चढली का ती? चढली का इथे पण? हो, नाही बा, तू त्याचे दोन
पूर्ण
ते गाडीचं काढून आहे तुला.
हे देऊ का पप्पा खोलून?
दे याला थोडं.
हे काय चालत असते?
हे पाय.
अरे दीदी जोडा आहे, ही दीदी जोडा आहे. आता दोघांच्या गोड्या व्यवस्थित ठेवतो, पण माझी आहे तो पण माझी आहे.
एक छोटंसं बाळ होतं ना एक लहानसं, मी पाहिलं होतं व्हिडिओमध्ये.
हो तो बस.
बाजूचं म्हणजे याच्या भावाच्या मुलाच
ते एवढंसं होतं, मी पाहिलं होतं व्हिडिओमध्ये.
हा तो असतो.
ते तिकडचं आहे ते.
मा घरी मा अजूनही भाऊ नाही आला.
कोण्या आश्रमला?
बुलढाणा जिल्ह्यात तिथंच आहे तो. फक्त एका तासासाठी आला आणि चालला गेला.
एक गोडी रे.
आणि मग लेकराला
कुठे जायचं? आई वडील असतील ना?
येस, पहिले वड्याचं. हे पण असते.
तुम्ही आले आमच्यासाठी तेच तर लय झालं. मला लेकराला मामा म्हणायला भेटते, मामी म्हणायला भेटले.
फक्त डोळ्यांना नका मारजार एखाद्याच्या.
त्यासाठी आम्हाला घरी काढायला.
अरे ऑफिस
असं लावायचं हो आणि असं ओढायचं डोळ्याला एखाद्याच्या.
ऑफिस आणतो ते राव.
मला पडला तिकडे जास्त पडला असेल कुठेतरी. त्यांनी तसंच दिलं असेल पॅक करून ते.
नाही ते आहेत ना, खटके आहेत ना, त्या खटके टाका.
नाही ते
जाऊ दे, आपण तसंच
आणि
खटके तुटले टाक.
राहतो.
दाखव, मी देतो.
तुम्ही अंदर टाका.
ते मी तिथून शिकून.
चल.
दाब जोरात.
दाब जोरशीत.
दाबणार दवा नाही.
ज्ञानेश्वर दादा गेले घरी. ज्ञानेश्वर दादाने एवढं वहिनीने एवढं मस्त गिफ्ट तयार करून आणलं होतं पाय, त्याच्यावर अशा पन्न्या गिन्न्या चिपकून आणल्या, तर त्याच्यावर नाव लिहिलेलं आहे. काय आहे? रत्न पारखी परिवाराकडून पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा. सौ संजीवनी संदीप शिरसाट, नाती आपुलकीची. किती मस्त लिहिलं, मला लयच आवडलं बा. गरीबाची भेट संजीवनी ताई, गरीब काय ना बापा. ज्ञानेश्वर दादा लय मोठं मन आहे तुमचं, बहिणीसाठी तर लयच मोठं मन आहे. आणखीन काय पाहिजे आम्हाला? हे नसतंही आणलं तुम्ही, जर तशी आम्हाला भेटीला आले असते की नाही तरी आम्हाला लय हरीक असता. पण हे पहा माझ्या लेकरासाठी किती सारे खेळणे आणले. आणखीन काय पाहिजे आम्हाला पा बरं. हे पा एवढे सारे. हे पा गाडी आणली, गाडी चालवून दाखव रे बाबू. हे पा गाडी पण दाखव बरं कशी चालवतात. पा किती मस्त गाडी आणली त्याच्यासाठी. आणि हे बंदूक चालवून दाखव रे. हे पा हे बंदूक पण आणली. कशी काय बंदूक आहे बे हे? हे पा हे बंदूक, हे आला ऐकू यांना बंदूकच्या गोळ्या लेकरं खेळू राहिले याच्यासोबत. तू हे घे ना बाबू, ती बंदूक घे ना, मामाने आणली त्यासाठी. हे होय का ते? हे तू बंदूक घे. हा ट्रक कोण घेते रे? हा ट्रक एक जण घ्या कोणी पण. हे ते बंदूक घे रे, ते गाडी घेतली त्यानं. हे पाय बिस्किटचे पुडे आणले, ब्रेडचं पाकिट आणलं आणि एवढे सारे कॅडबरी आणली होती, लय मोठी आणली होती. लेकरांनी सबन खाल्ले 5 स्टार. पर्स पण आणल्या माझ्यासाठी, किट्टूसाठी, मीनूसाठी. घ्या कोणती कोण घेते घ्या. हे पा, हे पर्स आणली. कानातले, ते दुसरं कानातलं कुठे आहे?
याच्यातच असते.
याच्यातच दिले का टाकून? हे पा कानातले, कानातले पा, कानातल्याचे जोड आणले होते. हे ज्ञानेश्वर दादानं वहिनीनं व्हिडिओ पाहिला होता. आम्ही जत्रेत गेलो होतो आणि म्या काही जत्रेतले कानातलेच नव्हते घेतले. त्यानं व्हिडिओ पाहून माझ्यासाठी वहिनीनं कानातले घेतले एवढे साजरे. मला कानातले पण लय आवडले बरं. हा पसारा आहे पाय. आता हे किती मस्त पॅकिंग करून आणली होती, लयच मस्त पॅकिंग करून आणली होती. लेकराचे खेळणे, आणखीन हे साडी पॅकिंग करून आणली होती, पर्स पॅकिंग करून आणल्या होत्या. आय किट्टू पाबर पर्स कशी घेसान तर तुम्ही? मी ना तुम्ही घ्या पर्स कशी लटकवता आता. हे पा साडी, साडी पा किती मस्त आणली. साडी दाखवतो मी तुम्हाला. हो साडी लय मस्त आहे बरं.
साडी किती मस्त आणली साडी पण. ज्ञानेश्वर दादा खरोखर मनापासून धन्यवाद. वहिनी, भक्ती, ज्ञानेश्वर दादा
धन्यवाद. Thank you Dnyaneshwar मामा, मामी आणि भक्ती.
Thank you. एवढं सारं आमच्यासाठी आणल्याबद्दल खरोखर मनापासून धन्यवाद. बंदूक पण आणली. आम्ही घराचा पत्ता पण सांगितला नव्हता, तरी पण ज्ञानेश्वर दादा आम्ही आमच्या घरी आले. आमच्यासाठी लय आनंदाची गोष्ट आहे. आमच्या घरी आले ज्ञानेश्वर दादा, पहिल्यांदा आले. आमचं घरही माहित नव्हतं, आमचं गावही पण माहित नव्हतं, तरी पण ज्ञानेश्वर दादा आमच्या घरापर्यंत पोहोचले आमच्या.